पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय वायूदलानं या दहशतवादी संघटनांविरोधात मोठी मोहीम आखली होती. भारतीय वायूदलानं पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून दहशतवाद्यांच्या तळांवर क्षेपणास्त्र डागली. या तळांवर बॉम्ब वर्षाव केला. भारतीय वायूदलानं केलेल्या या अचूक हल्ल्यांमध्ये पाकिस्तानी वायूदलाच्या पायाभूत सुविधांचा तब्बल 20% भाग नुकसानग्रस्त झाला आहे. पाकिस्तानी वायूदलाची अनेक लढाऊ विमानं नष्ट झाली आहेत. भारतीय संरक्षण विभागातील अधिकृत सूत्रांनी मंगळवारी याबाबतची माहिती जाहीर केली आहे. सूत्रांनी याबाबत अधिक माहिती देताना सांगितलं की आधी पाकिस्ताननं सशस्त्र ड्रोन हल्ले केले, तसंच भारतीय लष्करी तळांवर व नागरी परिसरावर क्षेपणास्त्र डागली होती. त्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय वायूदलानं सरगोधा व भोलारीसारख्या पाकिस्तानी लष्करी तळांना लक्ष्य केलं. येथील दारुगोळा साठवून ठेवलेल्या तळांवरही हल्ले केले. या भागात पाकिस्ताननं वायूदलातील F-16 व J-17 ही लढाऊ विमानं तैनात करण्यात आली होती. भारताच्या हल्ल्यात ही लढाऊ विमानं नुकसानग्रस्त झाली आहेत. त्याचबरोबर सिंध प्रांतातील जामशोरा जिल्ह्यातील भोलारी येथील पाकिस्तानी वायूदलाच्या तळावर मोठा हवाई हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात स्क्वॉड्रन लीडर उस्मान युसुफ व हवाई दलाच्या इतर 4 जवानांसह 50हून अधिक लोक ठार झाले आहेत. दरम्यान या हल्ल्यात PAFची अनेक लढाऊ विमानंही नुकसानग्रस्त झाली असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. दरम्यान पाकिस्तानच्या जेकोबाबाद येथील वायुदळाच्या तलावर भारताकडून हवाई हल्ले करण्यापूर्वीचे व हवाई हल्ल्यानंतरचे उपग्रहाच्या मदतीने टिपलेले फोटोही समोर आले असून भारतीय वायुदलानं अचूक वेध घेतल्याचं त्यामध्ये दिसत आहे. या हल्ल्यात पाकिस्तानी वायुदलाचं प्रचंड मोठं नुकसान झाल्याचंही समोर आलं आहे. भारतीय लष्करी कमांडर्सनी यापूर्वी माहिती दिली होती की नियंत्रण रेषेवर झालेल्या चकमकीवेळी भारतीय लष्करानं केलेल्या गोळीबारात पाकिस्तानी लष्करातील 35 ते 40 जवान मृत्युमुखी पडले. तसंच पाकिस्तानी हवाई दलाची काही विमानंही उद्ध्वस्त झाली आहेत. 22 एप्रिल रोजी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरातून तसंच जागतिक पातळीवरून देखील एकच संताप व्यक्त करण्यात आला होता. पहलगाममधील या हल्ल्यानंतर 14 दिवसांनी भारतानं operation sindoor राबवत पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं होतं. त्यानंतर पाकिस्तानकडून ड्रोन हल्ले करण्यात आले. 4 दिवस हे ड्रोन हल्ले सुरूच होते आणि त्याला भारताकडून देखील जशास तसं उत्तर देण्यात आलं. युद्धविरामाच्या घोषणेनंतरही पाकिस्तानच्या कुरापती सुरूच आहेत. त्याला भारतीय सैन्याकडून देखील तसंच प्रत्युत्तर दिलं जात आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी देशाला संबोधित केलं. यावेळेस बोलताना त्यांनी operation sindoor संपलेलं नाही तर स्थगित केलं आहे असं म्हणत पाकिस्तानला एक प्रकारे इशारा दिला आहे.